Hello friends, welcome back to my channel. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी ऑर्डर केलेलं होतं adivasi hair oil, जे की HAKKI-PIKKI Adivasi hair oil आहे. हे बघा, हे adivasi hair oil ऑर्डर केल्याच्या नंतर जेव्हा मी अनबॉक्सिंग केलेली होती तेव्हाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. त्यानंतर जेव्हा पण मी हे ऑइल यूज करायचे तेव्हाचे पण प्रत्येक व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. तर त्यानंतर मग मी तुम्हाला म्हटलं होतं की 2 हप्ते मी हे ऑइल यूज नाही करणार. तर काय रिझन होतं, का बरं मी असं म्हटलं, याच्यापासून मला काय फायदा झाला, नुकसान झालं, तर ते सगळं मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या आधी पण मी adivasi hair oil ऑर्डर केलेलं होतं आणि ते ऑइल मी इंस्टाग्राममध्ये मी एक ॲड बघितलेली होती आणि ती ॲड बघून मग मी ऑर्डर केलेलं होतं. तर जेव्हा ते ऑइल आलेलं होतं आणि जेव्हा मी यूज करायचे तर त्याच्यामुळे माझा खूप hair fall होत होता, hair white होत होते, तर मग मी ते स्टॉप केलेलं. तर तेव्हा माझ्यासोबत scam झालेला होता, फर्स्ट टाईम scam झालेला होता. त्यानंतर असेच मी काही व्हिडिओज असेच बघायची या ऑइलविषयी, तर मला कळलेलं होतं की जर आपण ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मीशो या साईटवरून ऑइल ऑर्डर करतो तर ते ऑइल नकली येतं. तर फ्रेंड्स, असंच मी फेसबुकवरती व्हिडिओ बघता बघता एक व्हिडिओ माझ्या पुढे आला, जो की आदिवासी हेअर ऑइलविषयीच होता आणि तो व्हिडिओ होता मनोज याचा. तर तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर कुठेतरी मला असं वाटलं की नाही, हे ऑइल ओरिजिनल असेल आणि हे ऑइल ऑर्डर करायला पाहिजे. कारण त्या ॲडमध्ये म्हणजे असं दाखवलेलं होतं की जे लोकं हे adivasi hair oil sale करत आहेत ते लोकं स्वतः म्हणत आहेत की आम्ही एवढी मेहनत करतो आणि एवढी मेहनत करूनसुद्धा आमचं जे ओरिजिनल ऑइल आहे हे विकल्या जात नाही आहे आणि कोणीतरी scam करत आहे. आणि त्या लोकांनी दाखवलं की ते लोकं कशा प्रकारे ऑइल बनवतात, तिथे पूर्ण जडीबुट्टी वगैरे होती ते सर्व त्या लोकांनी दाखवलेलं आणि ऑइल कसं बनवत आहे ते सुद्धा त्या लोकांनी दाखवलेलं. तिथे अवेलेबल असलेल्या लेडीजचे लॉंग लॉंग केस वगैरे दाखवले. तर आणि त्या लोकांनी हे सांगितलं की आमचं जे ऑइल आहे हे एकदम ओरिजिनल आहे, ट्रस्टेड आहे आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या या नंबरवरूनच ऑर्डर करायचा. तुम्ही जर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशोवरून कराल तर तुमच्या इथे येणारं ऑइल हे नकली राहील, फेक ऑइल राहील, तर तुम्ही याच नंबरवरून ऑर्डर करा. तर कुठेतरी हा जेव्हा मी व्हिडिओ बघितला ना तर कुठेतरी मला म्हणजे विश्वास बसला की नाही, हे ऑइल ओरिजिनल असेल म्हणून, कारण ॲडच अशा प्रकारे केलेली होती.
की ज्याच्यामुळे मी त्या लोकांवरती ट्रस्ट ठेवला.
तर फ्रेंड्स, आदिवासी हेअर ऑइलचं जे व्हॉट्सअपमध्ये DP आहे ती मनोज देवसोबत असलेली आहे. त्यानंतर इथे मी हाय adivasi hair oil की प्राइस क्या है असं विचारल्यानंतर त्या लोकांनी सगळं काही सेंड केलं, काही व्हिडिओज, काही फोटोज वगैरे सगळं काही सेंड केलं आहे.
त्यानंतर मग मला असं एकदम विश्वास बसला, तर मी त्यांच्याकडून ऑर्डर केलेलं. आणि जेव्हा मी ऑर्डर केले तर ते ज्या दिवशी पाठवणार होते, पार्सल सेंड करणार होते, तर त्या दिवशीचा पण त्या लोकांनी फोटोज वगैरे सर्व पाठवला आणि सेंड केलेला माझ्या व्हॉट्सअपवरती. तर हे सर्व बघून ऑब्वियसली आहे कोणाचा पण विश्वास बसेलच ना, सर्व तुम्हाला प्रूफ देत आहे. त्याच्यानंतर या ऑइलविषयी सर्व काही माहिती सांगत आहे, तर विश्वास बसेलच. तर सेम माझ्यासोबत असं झालं आणि मला असं वाटलं हे ऑइल ओरिजिनलच असेल. जे माझे हेअर फ्रेंड्स व्हाईट झालेले आहेत ते मी लॉंग ठेवत नाही, त्यांना ना मी म्हणजे अर्ध्यातूनच एकदम कट करून घेते, एकदम छोटासा करून घेते, म्हणजे ते केसामध्ये दिसले नाही पाहिजे याच्यासाठी. तर जे माझे व्हाईट हेअर होते तर ते मी आधीच कट करून ठेवलेले होते. जेव्हा मी हे ऑइल लावायची त्यानंतर काही दिवसांनी मला असं लक्षात आलं की माझे hair white होत आहे. जेव्हा जेव्हा hair white होत असताना दिसायचे तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ बनवायची आणि सर्व व्हिडिओ मी बनवलेले आहेत ते सगळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर ॲक्च्युली फ्रेंड्स, मी तुम्हाला माहीत असेल ऑइल फक्त एकच यूज केलेलं होतं, एकदाच यूज केलेलं होतं. पण हे ऑइल यूज केल्याच्या नंतर माझे केस व्हाईट होत आहे. बघा, मी जसं मला हा व्हाईट केस दिसला मी पकडूनच आहे की आतमध्ये गेलं नाही पाहिजे म्हणून. हे बघा, दिसत आहे का तुम्हाला? व्हाईट होत आहेत केस या ऑइलमुळे, दिसत आहे. आता मी मिरर बघत असताना मला हा केस दिसला, तर मला असं वाटलं शायद तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे. तर परत हा एक व्हाईट केस दिसत आहे का बघा. हा मला म्हणजे आधी माझे होते काहीच होते व्हाईट केस, पण ते मी कट केलेले होते, एवढे मोठे मोठे होतेच नाही. पण हे बघा, 1-2 दिवसातच म्हणजे कलरच हे होऊन गेला आहे व्हाईट
दिसला. हे बघा, तुम्हाला दिसत आहे का? मागे जसं एक दिसलेला होता तर मी तेव्हाच मग ना असे व्हाईट हेअर दिसले की मी अर्ध्यातूनच तोडून घेते, म्हणजे परत परत तोच हातात येऊ नये म्हणून. तर आता बघा, हा पण एक दिसत आहे, हा बघा दिसला.
आणि हा ना स्कॅल्पपासनं अर्धा व्हाईट आहे आणि खालून ब्लॅक आहे. तर मला आता पूर्ण खात्री पटलेली आहे की याच ऑइलमुळे hair white होते. आता नेमकं scam झाला म्हणावं की हे ऑइल माझ्या स्कॅल्पला सूट नाही होत आहे, आता जे पण असेल ते, पण माझे hair white होते एवढं नक्की. आता एक कर्नाटकामध्ये जे बनलं जाते तिथून सर्व ॲड्रेस वगैरे आहे, त्या लोकांचा ऑइलवरती लोगो वगैरे आहे, सर्व काही असूनसुद्धा जर असं होत असेल तर आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण हे बघा, आणि मी तुमच्यासमोर तोडून पण दाखवते, म्हणजे परत हा नेक्स्ट टाईम येऊ नये म्हणून. हे बघा, दिसत आहे का तुम्हाला? हा बघा, हा इथनं व्हाईट आहे, दिसत आहे. आणि हे ऑइल मी घेतलं होतं 1500मध्ये. नंतर मग मी त्या लोकांना मेसेज केलेला की या ऑइलमुळे हेअर माझे व्हाईट होत आहे म्हणून. तर जे लोक म्हणजे मी कुठलेही काही विचारायचे ना ऑइलविषयी की कधी या ऑइलचा रिझल्ट दिसेल, तर त्या लोकांनी लगेच रिप्लाय द्यायचे ते लोक. पण जेव्हा मी हे विचारलेलं की या ऑइलमुळे hair white होत आहे, तर त्यानंतर त्यांचा ना मेसेजेस आला नाही. म्हणजे त्या लोकांनी बघितला, त्यानंतर मेसेजेस आला नाही. तर मला कुठंतरी थोडं ना भीती वाटत होती की काय या ऑइलमध्ये काही फ्रॉड तर नसेल केलं आहे, लावायचं की नाही. तर मग मी काही दिवस लावलंच नाही. मग परत त्या लोकांना मेसेज केला सेम हाच की या ऑइलवरती मी ट्रस्ट ठेवू की नाही ठेवू अशातनंच. तर त्या लोकांचा मेसेज आला की नाही नाही, हा ट्रस्टेड ऑइल आहे, तुम्ही नक्की यूज करा म्हणून. आणि मग त्या लोकांनी असं म्हटल्याच्यानंतर परत मला असं वाटलं की नाही, विश्वास ठेवायला पाहिजे. आणि त्या लोकांनी जे व्हिडिओज वगैरे मला व्हॉट्सअपवरती सेंड केलेलं होतं, तर त्यामध्ये जेव्हा मी बघितलं तर त्या लोकांची जी बॉटल होती ना, सेम ही बॉटल आहे ना, सेम अशीच होती. सगळं काही असंच लिहिलेलं होतं, फक्त त्यांच्याजवळ जी बॉटल होती त्याची कॅप व्हाईट होती आणि माझ्याजवळ त्या लोकांनी पाठवलेली कॅप हे येल्लो होती. तर थोडं मला त्याच्यामध्ये पण थोडा डाऊट येत होता की काही म्हणजे फ्रॉड तर या लोकांनी केलं नसेल. मनात मला डाऊट आला आणि म्हणून मग मी तुम्हाला म्हटलं होतं की मी 2 हफ्ते लावणारच नाही, कारण मला बघायचं होतं की जर मी 2 हफ्ते लावणार नाही तर काय रिझल्ट येते. तर जसं जोपर्यंत मी अप्लाय करायची तोपर्यंत hair white होत होते आणि जसं स्टॉप केलं मी लावणं त्याच्यानंतर hair white झालेच नाही. मग पूर्ण विश्वास आहे की व्हाईट हेअर माझे या ऑइलमुळेच होत होते.
तर मी एवढंच ऑइल यूज केलं आणि एवढ्या ऑइलमध्ये जर माझे एवढे hair white होत आहेत, तर जर पूर्ण बॉटल खाली केली आणि यूज केलं मी तर माझे जे आहे ना आता हे तर मला वाटतं पूर्ण व्हाईटच होऊन जाईल. तर म्हणून आता मी हे ऑइल यूज नाही करणार. म्हणजे सेकंड टाईम पण माझ्यासोबत scam झालेला आहे असं मला वाटत आहे. तर तुम्ही पण एकदम कोणावरती विश्वास ठेवू नका. कितीही जरी सांगितलं तरी पण होऊ शकते काही असेल पण ओरिजिनल. असं नाही म्हणत की सगळेच काही नकलीच आहे. ज्यांच्यापर्यंत जर ओरिजिनल पोचलं असेल तर त्यांच्यासाठी खरोखरच चांगली गोष्ट आहे. पण माझ्यासोबत परत तेच झालं आहे, परत scam झालेला आहे. तर बघून घ्या, ही बॉटल अशा प्रकारे आहे.
तर फ्रेंड्स, आजची तारीख 21 ऑगस्ट 2024 आहे आणि मी सकाळी व्हिडिओ एडिट करत आहे. संध्याकाळपर्यंत हा व्हिडिओ अपलोड करेल. तर मला असं वाटलं की काही प्रश्न माझ्या मनात होते, तर परत मी त्यांना विचारलं, तर काही मेसेज मी केलेले आहेत ते बघून घ्या तुम्ही. त्यानंतर शेवटच्या क्वेश्चनचं त्यांनी आन्सरच नाही दिलं.